बुलढाणा जिल्हा नोंदणी नवीन नोंदणी केलेल्या मतदारांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मतदानाचा अधिकार मिळावा याकरिता संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला नांदुरा तहसील कार्यालयामार्फत मागणी करण्यात आली आहे.
सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांचे वारे वाहत आहेत. लवकरच जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका होऊ घातल्या आहेत.
यावेळी संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अमर रमेश पाटील, जिल्हा मार्गदर्शक विनोद वनारे, जिल्हा कार्याध्यक्ष सचिन बाटे, तालुकाध्यक्ष दिलीप कोल्हे, रुपेश पवार, अभिषेक सोळंके, दीपक कवाळे, प्रशांत कुमार पेटकर, सागर डांबरे, प्रतीक पोहोकर, प्रशांत भोजने व इतर उपस्थित होते.
याकरिता राज्य निवडणूक आयोगाने एक जून दोन हजार पंचवीसपर्यंतची यादी ही फायनल केली आहे. परंतु भारत हा युवकांचा देश आहे. रोज हजारो लोक नवीन मतदान कार्ड बनतात. रोज नव कोण ना कोणी अठरा वर्षा पूर्ण होते, नवीन हजारो कार्ड मतदान बनतात. तर एक जूनपासून ते आजपर्यंत
तालुका प्रतिनिधी गोपाल पारधीसह विदर्भ संपादक लक्ष्मण कानेरकर, बुलढाणा.
सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांचे वारे वाहत आहेत. लवकरच जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका होऊ घातल्या आहेत. याकरिता राज्य निवडणूक आयोगाने एक जून दोन हजार पंचवीसपर्यंतची यादी ही फायनल केली आहे. परंतु भारत हा युवकांचा देश आहे. रोज हजारो लोक नवीन मतदान कार्ड बनतात. रोज नव कोण ना कोणी अठरा वर्षा पूर्ण होते, नवीन हजारो कार्ड मतदान बनतात. तर एक जूनपासून ते आजपर्यंत हजारो नवयुवक आणि युवतींचे नवीन मतदान कार्ड बनून तयार आहेत, परंतु त्यांना मतदानापासून वंचित ठेवण्यात येत आहे. त्यांना भारतीय राज्यघटनेने मतदानाचा पूर्ण अधिकार दिला आहे. ते त्यांच्या अधिकारापासून वंचित राहता कामा नये. करता आम्ही आज संभाजी ब्रिगेडने भारतीय राज्य महाराष्ट्र राज्य आयोग यांना पत्राद्वारे कळवलेलं आहे की जे एक जूनपासून ते आतापर्यंत आपण जे मतदान वंचित ठेवले आहेत त्यांना ताबडतोब मतदार यादीत समाविष्ट करावे व त्यांना सुद्धा मतदानाचा अधिकार द्यावा, अशी आमची माग मागणी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडे आहे. करता आम्ही नांदुरा तहसीलमार्फत त्यांना पत्र लेखी पत्र पाठवलं आहे.